नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता ईश्वरीला जे चॅलेंज दिलेलं असतं ते तिनं पूर्ण केलेलं असतं आणि ते चॅलेंज असतं मिठाई बनवण्याचं. आणि तेव्हाच मात्र आता ईश्वरीने बनवलेल्या मिठाया ती इथे ऑफिसमध्ये घेऊन आलेली असते. ईश्वरीने बनवलेल्या मिठाया ऑफिसमध्ये आणल्याच्यानंतर ती लावण्याला टेस्ट करायला देत असते. लावण्या लगेचच आता टेस्ट करते आणि टेस्ट करून म्हणत असते, ठीक आहे, छान झालेल्या आहेत. आणि तेव्हा मात्र ईश्वर बोलत असते, आकाश सर तुम्ही पण टेस्ट करून पहा ना. तेव्हा आकाश म्हणत असतो, सॉरी ईश्वरी, यातलं मला काही जास्त समजत नाही. तू एक काम कर ना, तू ह्यापेक्षा दादाला टेस्ट करायला दे ना, त्याला यातलं सगळं काही समजतं. असं म्हणूनच दादा मी आलोच, मला काही डॉक्युमेंट चेक करायचे आहेत, असं म्हणूनच तो तिथून जात असतो. आता जाताना मात्र त्याला तिथून लावण्याला सुद्धा बाहेर घेऊन जायचं असतं. तो तिला म्हणत असतो, लावण्या येतेस का? लावण्या म्हणत असते, मी का? अगं काही डिस्कस करायचं आहे पुढच्या मीटिंग्सबाबत. ती म्हणत असते, आत्ता? हो चल. आता तिला माहिती असतं हा मला का घेऊन जातोय आणि ही गोष्ट अर्णवच्या सुद्धा लक्षात आलेली असते. आता ते दोघे तर बाहेर गेलेलेच असतात. इथे मात्र ईश्वरी आणि लावण अर्णव एकमेकांकडे फक्त पाहतच असतात. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र जो काही कालचा प्रकार झाला होता त्यामुळे राकेशला तो खरं तर घरी नव्हता, पण आता जेव्हा ईश्वरी बाहेर गेली त्या मिठाया घेऊन तेव्हा मात्र ती गोष्ट त्याच्या कानावर पडली किंवा ईश्वरीने जो काही झालेला प्रकार आहे तो त्याला सांगितला होता. त्यामुळे तो घरी आल्याबरोबरच म्हणत होता, अहो आता मी हे काय ऐकतोय सगळं, घरामध्ये एवढं सगळं काही झालं आणि तुम्ही मला एका शब्दाने सुद्धा काही बोलल्या नाही आहेत. तुम्ही मला आपलं मानतच नाही आहे का? तुम्ही मला एवढं परकं केलेलं आहे का? का असं तुम्ही माझ्यासोबत वागला? तुम्ही मला सांगायला हवं होतं. आणि त्यासोबतच असं काहीच नाही, आता आम्ही आपल्या घरासाठी लगेचच एक सिक्युरिटी ठेवतो. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, सिक्युरिटी? त्याची काहीच गरज नाही आहे, नको नको. बरं ठीक आहे, सिक्युरिटी नाही ना तर आपण सी सी टी व्ही बसवून घेऊयात. मी माझ्या स्वखर्चातून सी सी टी व्ही बसवायला तयार आहे. आणि तेव्हा मात्र आता इथे हे सगळं काही जरा विचित्र सुप्रियाला वाटत असतं. आणि तेव्हाच मात्र आता इथे तो विचार करत असतो की ह्या घरावर नजर ठेवणारा आणि माझ्याशिवाय गुंड पाठवणारा व्यक्ती असू शकतो कोण? माझ्या होणाऱ्या सासऱ्याला माझी चौकशी करायची आहे ना, आता मी सुद्धा बघतोच या घरामध्ये कोण येतं कोण जातं, या सगळ्या गोष्टींचा मी आढावा घेणारच आहे. तर आता इकडे मात्र ईश्वरीने वेगवेगळ्या दोन ते तीन प्रकारच्या मिठाया ऑफिसमध्ये आणलेल्या असतात आणि ती बोलत असते अर्णवला, अर्णव सर आत्ताच्या आत्ता तुम्ही ह्या मिठाया खाऊन टेस्ट करून सांगा कशा झालेल्या आहेत तर. तेव्हा तो बोलत असतो, नाही मिस इंदोर, अगोदर कॉफी.
तेव्हा ईश्वरी म्हणत असते, नाही सर, कॉफी जर पिलात अगोदर तर मला सांगा त्या मिठाईची मजा कशी येणार, तुम्हाला चव कशी करणार? तेव्हा आता इथे अर्णव बोलत असतो, तू आहेस ना, तू सांगू शकतेस. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, हां अगं तसं नाही, म्हणजे तू टेस्ट केली काय आणि मी टेस्ट केली काय, तसं नाही काही जास्त फरक पडणार नाही. पण तरीसुद्धा आता इथे ईश्वरी बोलत असते, नाही सर, त्या सगळ्या काही जरी गोष्टी वेगळ्या असल्या तरीसुद्धा मिठाई कशी जिभेवर ठेवताच त्याची चव कळली पाहिजे. आता मात्र इथे अर्णव बोलत असतो, हो ते सगळं ठीक आहे, पण सर खरं सांगू का, मला असं वाटते तुम्हाला गोड आवडतच नाही आहे. आणि तेव्हा अर्णवला त्याचं लहानपणीचं आठवत असतं, त्याची आई गोडामध्ये त्याला शिरा बनवून द्यायची. आणि तेव्हा तो बोलत असतो, नाही नाही असं काही नाही, मलासुद्धा गोड खूप आवडतं. तेव्हा मात्र इथे ईश्वरी बोलत असते, हो आवडतं ना, मग चला कुठे हरवलात तुम्ही, ओ सर कुठे हरवलात, चला टेस्ट करून पहा. तेव्हा अर्णवने कॉफीचा मग पुढे केलेला असतो. आता कॉफीचा मग पुढे केलेला असतो तर हिच्या हातामध्ये मिठाई असते. त्या दोघांचा डब्याचा आणि मगचा धक्का लागतो आणि अर्णवला थोडीशी कॉफी पा त्याच्या हातावरती सांडते. ईश्वरी खूपच जास्त पॅनिक होते, त्याचा हात हातात घेते आणि त्यावर फुंकर घालत फुंकर घालत असते. सर किती तुम्ही हे करता, काय गरज होती, मी नको म्हणत होते ना कॉफी, खरंच तुमची खूपच जास्त धांदल असते, बघितलं ना, पोळलं ना तुम्हाला आता. तेव्हा ईश्वरीकडे अर्णव पाहतच असतो, तिची तो किती काळजी घेतोय आणि हे सगळं काही त्याला खूप आनंद देऊन जात असतं. तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही मिस इंदोर, नाही मला जास्त काही झालं. त्यावर इथे तू एवढी बडबड करतेस ना की आता खरंचच विचारायला असं नको, आणि म्हणून तर मी तुला ऑर्डर दिलेली आहे ना, बडबड करणाऱ्याला ही ऑर्डर परफेक्ट जमू शकते असं आता इथे तो तिला बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलत असते, नाही सर, तरीसुद्धा तुम्हाला टेस्ट करावीच लागेल. असं म्हटल्यानंतर मात्र आता अर्णवसमोर कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि ईश्वरीने बनवून आणलेल्या मिठाया मात्र अर्णव टेस्ट करत असतो आणि टेस्ट केल्याच्यानंतर उत्तम अशा मिठाया झालेल्या आहेत असं म्हणूनच दोघंसुद्धा खूपच जास्त आनंदात असतात. आता आकाश तिथे येऊन हे सगळं काही उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. खरं तर त्याला ईश्वरी आणि अर्णवची जोडी परफेक्ट वाटत असते आणि ते दोघांना एकत्र आणण्यासाठी त्याचे हे प्रयत्न सुरू असतात. इकडे मात्र लावण्य आता ईश्वरीवर चिडलेली असते. फक्त तुझं ऑर्डर म्हणजे जे काही मिठाईचं सॅम्पल आहे ते फक्त ॲक्सेप्ट झालेलं आहे, तुला इथे कंपनीमध्ये किंवा सात्विक फॅशन डिझाईनमध्ये तुला स्वीकारलेलं नाही, त्यामुळे उगाचच तू हवेमध्ये राहू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, झालंच तुमचं सुरू आणि तुम्ही खरंच कधी काय बोलाल हे कळत नाही. त्यावर आता लावण्य तिच्यावर चिडत असते आणि जास्त हवेत उडू नकोस आणि हे फक्त आणि फक्त मिठाईपुरतंच मर्यादित ठेवायचं, जास्त आर्यच्या जवळ जाण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही आहेस. आता मात्र ईश्वरीला तिचं हे बोलणं थोडंसं खटकलेलं असतं आणि तिच्या बोलण्यामुळे ती थोडीशी डिस्टर्ब झालेली असते.
हे बघा लावण्या मॅडम, तुम्ही हे सगळं काही जे बोलताय ना ते तुमच्यापर्यंतच ठेवा. मला माझे लिमिट्स कळतात आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला इथे पुन्हा काम करायला येण्यासाठी अजिबातच आनंद नाही आहे किंवा काहीच हौस नाही आहे. आता मात्र इकडे लावण्या खूपच जास्त चिडचिड करत असते. काय गरज होती तिला मिठाईची ऑर्डर द्यायची, पण आता मिठाईची ऑर्डर तर दिलेली आहे, सॅम्पल तर घेऊन आलेली आहे, पण पुढचं मी अजिबातच सक्सेस होऊ देणार नाही. मी काय आणि कशा पद्धतीने करते तू बघतच राहा ईश्वरी, असं आता इथे ती बोलत असते. ईश्वरी आता घरी आलेली असते आणि काय गं आवडलं का शिर्केंना सॅम्पल आवडलं का? तेव्हा आता इथे ती बोलत असते, हो सॅम्पल तर आवडलं, पण आता खूपच मोठी ऑर्डर दिलेली आहे, सातशे बॉक्स बनवायचे आहेत आणि त्यासोबतच ती लावण्या. त्यावर सुप्रिया म्हणत असते, काय गं काय झालं, सगळं काही ठीक आहे ना, काय केलं त्या लावण्याने? अगं काही नाही गाई, ठीक आहे, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता आत्या आलेली असते आणि आत्या म्हणत असते, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, आता बढिया काम होऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर मी आणि सुप्रियाने इथे खूप मोठा प्लॅन केलेला आहे आणि सगळं काही ॲडजस्ट केलेलं आहे. काय असं विचारल्याच्या नंतर आता मात्र इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आपण मोठमोठ्या शेगड्या आणलेल्या आहेत, मागवलेल्या आहेत आणि ते आपण सगळं काही वरंड्यातच करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती तिला बोलून दाखवत असते आणि तेव्हाच मात्र आता ईश्वरी बोलत असते, मग तर काहीच नाही, मग तर हे एक नंबरच आणि बढियाच काम झालेलं आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलताना दिसत आहे. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला अर्णव आणि त्याचबरोबर मामा आणि तिथे अंजलीसुद्धा आलेली असते. खरं तर आता ही लोकं म्हणजेच दोघे मामभाचे मिळून राकेशबद्दल म्हणजे जावयाबद्दल चौकशी करत असतात आणि त्यांनी एक प्लॅन ठरवलेला असतो, तो म्हणजेच की आता जिजू एवढं अनाथ आश्रमाला त्याचबरोबर एवढं समाजसेवा करत आहात, वकील असूनसुद्धा ते निस्वार्थपणे कसलीच फी न घेता कामं करत आहात, मग ताई आपण त्यांना ही सगळी डिटेल्स आपण तिकडे पोहोचूयात. आणि अशी काही संस्था आहेत की त्या की ते कामाचं कौतुक करतात आणि त्यांना अवॉर्डसुद्धा देतात, मग असं आपण अवॉर्ड दिला तर तेव्हा आता अंजली बोलत असते, अरे चिंटू तुलाच माहिती ना, तूच तर सगळे काही अभ्यान त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतोस, मग ताई तुला काहीच माहीत नाही. त्यावर आता अंजू बोलत असते, नाही चिंटू ते माझ्याशी जास्त काही सांगत नाहीत, मीही विचारत नाही आणि त्यांचा आनंद तो माझा आनंद. आणि तुला खरं सांगू का, त्यांना ह्या अशा गोष्टींचं श्रेय घ्यायला अजिबात आवडत नाही आणि त्यांना पुरस्कार मिळाला तर मला त्यात आनंदच होईल, पण त्यांना जर तो नको असेल तर मला काही त्याच्यात काहीच घेणं देणं नाही आहे, मला फक्त आणि फक्त त्यांचं प्रेम हेच गोष्ट महत्त्वाची आहे. चल मला ना आता खूप कामं आहेत, मला ना त्यांच्यासाठी कोथिंबीरीची वडी बनवायची आहे, असं म्हणूनच अंजली तिथून निघून जात असते. आता मात्र ह्या दोघांच्या मनामध्ये पुन्हा काहीतरी विचार येत असतात, हे कसं शक्य आहे आणि आता मला जिजूवर थोडासा डाऊट येत आहे, जिजूबद्दल आपल्याला जास्त काहीच माहिती नाही आहे, त्यांची फॅमिली, त्यांचं बॅकग्राऊंड आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यांचे आईवडील मध्यंतरी ते तेच बोलत होते. तेव्हा मामा बोलत असतात की हां, जेव्हा त्यांचं लग्न ठरवलं होतं तेव्हा मात्र फक्त त्यांच्या फॅमिलीबद्दल आई आणि बाबा आहेत, पण आतासुद्धा तेवढेच आणि ते मध्यंतरी एक्सपायर झाले, ह्याच गोष्टी इथे आपल्याला त्यांनी सांगितल्या आहेत. म्हणजेच आता अर्णव बोलत बघत असतो की म्हणजे ताईला ह्या सगळ्या गोष्टी काहीच माहिती नाही आहेत, हे सगळं जास्त टेन्शनच आहे. तेव्हा आता मामा बोलत असतात, हो ते तर आहेच, पण हे सगळ्या गोष्टीचा शोध घ्यावाच लागेल. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच जास्त रंजकदार आणि रोमांचक असणार आहे. तो म्हणजेच की आता मिठाईची आज ऑर्डर पूर्ण करायची असते आणि त्यामुळे सगळे काही तयारी लागलेले असतात. खूप मोठ्या मोठ्या शेगड्या कढया हे सगळं आणलेलं असतं. अर्णवसुद्धा तिथे असतो आणि पूजा करून होत असते. आणि तेव्हा आता प्रि सुप्रिया म्हणत असते, अर्णव हे घे नारळ वाढून घे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मी नाही, मी सिंदूर, तुम्ही नारळ वाढवा. आणि मी असं म्हणूनच आता शेवटी ईश्वरी हो म्हणत असते आणि तो तिला मान मिळाल्यामुळे ती खूप आनंदामध्ये सुद्धा असते. आता ईश्वरी नारळ वाढत असते आणि श्री गणेशा करूनच सर्वजण नमस्कार करत असतात. ही जी काही ऑर्डर आहे ती लवकरात लवकर आणि निर्विघ्नपणे पार पडू दे अशीच प्रार्थना करत असतात. पण आता प्रेक्षकांनो, लावण्या या सगळ्या गोष्टीवर नजर ठेवूनच असते. तिने काही लोक, काही माणसं हायर केलेली असतात. ही ऑर्डर पहिली ऑर्डर आहे, ऑर्डरचा पहिलाच दिवस आहे आणि ती ऑर्डर व्यवस्थित होऊ नये आणि त्याचबरोबर ती ऑर्डर पाहिजे त्या ठिकाणी अजिबातच पोहोचू नये म्हणून एका माणसाला खूप सारे पैसे दिलेले असतात. आणि तेव्हा तो माणूस म्हणत असतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पहिली ऑर्डर आहे ना तर ती व्यवस्थित पोहोचणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि तेव्हा आता लावण्या बोलत असते, आता मला पाहायचंच आहे तू कशा पद्धतीने ही ऑर्डर पूर्ण करतेस आणि कशा पद्धतीने तो ती अवॉर्ड जिंकतेस, पाहूयात. असं म्हणूनच तिने आता हे सगळं काही घडून आणण्याचं काम केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबतच छान छान डेली मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं Gandh Marathi YouTube channel subscribe करा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.